Welcome to the new vlog friends, good morning. झाली आहे सकाळची वेळ. पूजाला मी चाललो ऑफिसला सोडायला. आज पूजाचा पण नवीन लुक, माझा पण कॉमेडी लुक. पूजा चष्मा, अरे लावून दाखवायचा होता ना पूजा चष्मा, का नाही तसं लावला?
ऑफिसमध्ये गेल्यावर लावेल.
अरे मला बघायचं होतं यार, मगाशी त्यांनी घरी लावून दाखवलेला, बट या ड्रेसवरती हे नाही होतं ना, या जो ड्रेस आहे त्याच्यावरती थोडासा तो सूट नाही होत. मी तर असंच मुद्दामून निघालोय, कारण की घरी बसून बसून नाही का थोडीशी लाज वाटल्यासारखं, म्हणून मी थोडंसं फेस करायला निघालोय की बाहेर पण ठीक आहे ना, बिल्डिंगवाले बघतील वगैरे, तर मग म्हणून म्हटलं चला let's fight the fear. आमचे होशार बाल आहे, होशार बाल. काय आता आम्ही संध्याकाळी घ्यायला येतो. बाबा मम्माला टाटा कर. अरे मम्माला टाटा नाही करायचं तुला? Bye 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 mamma, tata mamma tata. Pooja पाठी पलटून बघेल का? बघितलं बघितलं, आज बघितलं. काय माहिती मी क्लीन शेव केलंय, चांगला दिसत असेल म्हणून पाठी पलटून बघितला, नाहीतर अगोदर नव्हती बघत. का ऑफिसला जाण्या अगोदर एक हसण्याचं कारण शोधून गेली. ठीक आहे फ्रेंड्स, आता काय फनी तर फनी, जे आहे ते मी आहे. दाढीच्या पाठचा मी हा रिअल रिअल असण्यामध्ये कसलंच काय ना. ठीक आहे, आता तर टक्कल पण करणार आहे तेव्हा तर अजून फनी वाटेल. खाली येण्याचं अजून पण एक कारण होतं की जस्ट त्यावरती थोडा वेळ भाव्याला आपण वॉक करू, चालू थोडंसं पाय मोकळे होतील तिचे पण, नाहीतर रोज सकाळी उठल्यावरती भाव्या घरातच असते. बाबू केलाय जस्ट असं भाव्या झोपली खांद्यावरती आणि आपण जस्ट वॉक करतोय, तर झोपून म्हणजे झोपून नाही गेले, तर असं ते गाणं बोलायचं मन केलं. कभी कभी मेरे दिल में ख्याल आता है से तुझको बनाया गया तेरे लिए, तू अब से पहले सितारों में बसी कहीं, तुझे जमी पे आ गया है मेरे लिए. आ काय आलं? अरे चला आपण बोलूया. वन टू थ्री रेस. आ पला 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 पला. खूप झालं बाहेर राऊंड मारून, आता घरी जाऊया, फ्रेश होऊया, नाश्ता करूया आणि मग नंतरला परत फिरायला जाऊया. हा तुला जायचं ना परत? बाहेरून आल्याला बेबी भाभीने धुवून टाकले तिचे हात पाय. पाय क्लीन झालेत? येस, तोंड क्लीन झालं, व्हेरी गुड. झाले साडेसहा फ्रेंड संध्याकाळचे. पूजा आली आहे घरी आणि आले आले आपण निघालोय बाहेर मार्केटमध्ये. दुपारी काय नाही, जस्ट नॉर्मली आपलं जेवण वगैरे झालं, थोडा वेळ झोपलो होतो, कारण की आज लवकर व्लॉग अपलोड केलेला सकाळी, तर दुपारी थोडीशी झोप आली होती, कारण की काल झोपणं पण उशिरा झालं, त्यामुळे झोपून वगैरे होतो.
तनुने साडी आणली ना, तर ठेव.
बाहेर निघालो आपण, पण हेल्मेट मी घरीच विसरून आलो. आणि त्यात दुसरी बात, असं कुठेही फ्रेश वगैरे होऊन निघालो ना फ्रेंड, भले सकाळची आंघोळ करून किंवा आता मार्केटमध्ये निघालोय, तर नेमकं त्या टायमाला माझ्या डोळ्यात काय ना काहीतरी चर म्हणजे चरचरायला लागतं. असतं तर काहीच नाही, असं कचरा विचरा काहीच दिसत नाही, पण तरी पण असं चरचर चरचर व्हायला लागतं. आणि कुठं फंक्शनला पण जायचं असेल किंवा काही तयारी वगैरे कुठं एकदम चांगलं वगैरे करून निघेल ना, तेव्हा लय चरचरतं. हेल्मेट काल रात्री मी मुद्दाम वरती घेऊन गेलेलो, घेऊन म्हणजे घालून गेलेलो तोंडावरती, थोडीशी लाज वाटत होती म्हणून. पावणे एक एकच्या आसपास मी घरी आलेलो रात्री, तर असंच डोक्यावरती हेल्मेट घालून गेलो होतो गपचूप. उगाच मध्ये कोणी विचारलं परत विचारणार काय हे ते, त्याच्यामुळे.
ब्लाऊज घ्यायचा आहे, भाजी घ्यायची आहे, सगळी उद्या उद्याचीच तयारी.
आणि ओके, अच्छा गुढीपाडव्याची तयारी. तर फ्रेंड्स आपण मार्केटमध्ये चाललोय. कशाला? असं कर ना, असं करून बोल ना, बोल बोल.
गुढीपाडव्याची तयारी, गुढीपाडव्याची तयारी करून बोल, असं करून बोल.
हा मग ते थोडं प्रेझेंटिव्ह वाटलं पाहिजे ना. तर आज मार्केटमध्ये एंट्रीचा पहिला खूप सारे ट्रॅफिक होतं. जस्ट थांबली पूजा पहिला ब्लाऊज बघायला तिचा, ते बनवायला दिलं त्या दिवशी. आता आपण दुकान दुकान इथे आहे, आपण थोडंसं पुढे गेलो आणि पूजा पाठून ओरडत राहिली ब्लाऊज ब्लाऊज ब्लाऊज. खांद्याला हात मारल्यावरती समजलं. मी तिला म्हटलं यार आवाज तरी दे मला, नाव तरी घे किंवा असं काहीतरी कर. ब्लाऊज ब्लाऊज बोलत चालली, मला कसं समजणार की इथे थांबायचंय तुला. गाणं बोल. नाही नाही तसं नको, तसं नको, नको नको नको. जोपर्यंत त्याची मम्मा येणार नाही तिथून दुकानातून तोपर्यंत त्याची मस्ती चालू. आता एका ताईने आपल्याला कमेंट पण केलेली की दादा हे नक नक्की पूजाचं आहे, भा-, भाव्याचं आहे की पूजाने मारलंय. तर आता तुम्ही बघितलं असेल काही सेकंड पूर्वी की भाव्या कसं नख मारते ते. हाच एक छोटासा प्रॉब्लेम आहे मार्केट प्लेसमध्ये की मोठी व्हेकल आली की मग थोडंसं आपल्याला वेळ रे.
चल, घ्यायला वेळ लागतोच ना. गाडी इथेच लाव ना आणि चालत बघूया.
चल
तिथे गाडी लाव आणि चाल.
कुठे इथे कुठं नाही उभी करू शकत.
तिथे लावा मग गाडी.
आता मी इथं स्कूटी पार्क करायला गेलेलो, हिला म्हटलं बस तेवढंसं क्लिप शूट कर, तर फोन असा पकडते आणि इथे तिथे बघत बसते कबूतर.
लोक तुला पहिले दाढीवरून ओळखत होते, आता कोण नाही ओळखणार.
ठीक आहे पुढे तू गुढीपाडव्याची Shopping करायला आली ना?
हो,
गुढीपाडव्याचं तर काहीच दिसत नाही. काय असतं?
काय आहे फुलं?
बीस रुपये आएगा, बीस.
हे कसं साठ रुपये
तुला काय घ्यायचं? काय घ्यायचं तुला? तुला हार पाहिजे ना? घे. एकटीच चालायला आली मार्केटमध्ये, आम्हाला उगाच सोबत घेऊन आली. पूजा तू एकटी यायचं होतं ना? एकटंच फिरायचं तर एकटी यायचं होतं. चष्मा लावलाय की नाही आज दिवसभर? हा कुठे आहे
लावलाय, गाडी येईल तिकडून आतून.
चष्मा?
ते फुलवाल्याकडे नेहमी गर्दी असते.
गर्दी म्हणजे इथे लाईन लागली पूर्ण लोकांची. बाप रे, हार घ्यायला लाईन. तुझा एवढा काय आहे? हा
काय माहिती काय त्यांच्याकडे आहे, पण नेहमी त्यांच्याकडे गर्दी असते.
पूजा, तिला मम्माकडे जायचंय तिच्या. का?
हात दुखतो बेटा मम्माचा.
हा मग डॅडाचा हात नाही दुखत
डॅडा स्ट्रॉंग आहे.
आणि मम्मा तोंडाने स्ट्रॉंग आहे.
हा दादा
हा एकशे वीस.
एकशे वीस कसे?
हा हा हार चा हा ना चाळीस रुपये.
हा
हा देते.
अरे कुठं चालली मला तू? इकडे इकडे. मम्मा बघ काय करते.
त्यांना तुम्हाला हार पाहिजे ना?
दिला दिला घेतला यांना एक दिला.
नाही ना.
हा हा त्यांना दे.
फुलं नाही टाकली?
टाकले झाले.
परत काय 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 बोलते? काय काय तुझ्या हे तर तू घेतलं ना मग असे हार,
हार घेतला देवाऱ्यासाठी, तोरण घेते दरवाजासाठी.
मग आता इथे मग वेग सगळं वेगवेगळ्या दुकानातून घ्यायचं.
तिथे एकशे वीस ला सांगितलं त्याने एवढंस हे, इथे सत्तर ला आहे. चांगलं बघून द्या.
मम्मा किती डोकं लावते ना.
बस झाला. ए कसा आहे हा?
अजून काय काय बाकी आहे? का आताची सुरुवात आहे
हा, श्रीखंड घेते
आणि म्हणजे बाकी आहे खूप सारं.
थोडस.
एक टाकाची पिशवी दे. हा, एक
किती?
एक वीसच्या दे, लवकर लवकर दे, तू उशीर झाला.
हा हा <laughs>
तू तू खेल, ये तेरे खेलने के लिए.
मी त्यांना बॉल देते खेळायला. बॉल पडला, बॉल पडला. काय फिल्डिंग करतो रे पूजा तू. हा पूजा, जॉन्टी रोड्स कडे ट्रेनिंग घेतली का?
हा
एक संपलं की दुसरं कंटिन्यू करते लगेच. Chain shopping.
ये कितने चेक करू?
इथे सेपरेट सेपरेट काढून ठेवलेत आणि साईडला अख्खे अख्खे लसूण. इकडे पण आमच्या हातात पण एक रेड कलरचा लसूण आहे, तो आम्ही कोणत्याही क्षणी खाऊ शकतोय ना.
झालं, संपलं बेटा. ओके. ते बघ, फायनली मम्मीचं एक तासानंतर लसूण विकत घेऊन झालंय. ते समोरच्या दुकानात समोसे चांगले भेटतात. घरी गेल्यावरती नाश्ता करायचा तर त्यांच्याकडून घेऊन चालेल.
दोन खाणार आहेस?
हा, आम्ही दोन खाई. काही ठराविक शॉप्स असतात फ्रेंड, ज्यांच्यामध्ये काही काही स्नॅक्स चांगले भेटतात. तर ह्यांचं जे शॉप आहे त्यांच्याकडे समोसे ॲक्च्युअली मध्ये टेस्टी भेटतात. तर म्हटलं आलोय समोर तर मग घेऊन चल ना समोसे. मिरची टाकली ना?
वो इतना बडा एक पाच रुपये का?
मिरची पक्का डाला है. चल, माझं विसरून झालं, परत आपण कुठे येणार आहे? असं होतोच बऱ्याचदा या गोष्टींमध्ये स्कॅम की दुकानवाले आपल्याला बोलतात की मिरची टाकली, मिरची टाकली, मसाला टाकलाय, परत टाकायला टाकून द्यायची परत आठवण पण करून दिली तरी बोलतात की टाकलाय. घरी गेल्यावरती मग ओपन केल्यावरती काय नसतं. तिला आत्ता खोलून देतेस का पूजा खायला? आता दिलं तर अंगावर पाडेल ती सगळं.
ते पडण्यासारखं चिकट होण्यासारखं पण नाही. अरे ते शांत बसेल. सगळीकडे श्रीखंडच विकायला उभे आहेत.
तू आता हे पॅकेट संपवणारच आहे. तुला खरं वाटतंय तिला आता दिलं पाहिजे खायला. बेटा तसं तू एकटी खाणार आहे. डॅडाला द्या. हा डॅडाला द्या. हा दे ना मला, संपेल लवकर ते. मला दे, दे लवकर. अरे वा, मम्माला बरोबर दिलं. मला दे, मला दे. हा मला दे ना बरोबर. नकळत झालं फ्रेंड्स, मी इथं उभा आहे, माझी सावली दिसते ही वाली. माझे तिथे हे शिवतात आहे ना फुलं, तर आपल्यामुळे त्यांच्या इथे अंधार पडत होता, म्हणून आपण जस्ट थोडंसं साईडला आलोय.
दे दो ना मेरे सफेदी कलर देना.
चलो.
कम दिया दस रुपये का.
बरोबर दिया, कम था.
कंजूस बघा पूजा, कंजूस बघा.
ठीक है.
तर तिच्या मम्मीने तिला थर्ड टाइम दिलाय खायला. काय घ्यायचं?
अगरबत्ती घ्यायची आहे यार.
हम्म?
अगरबत्ती
मग त्यांतून घे ना, ते दुकान आहे ना.
कलर साठी हवाय.
सेंडी वाला है, सेंडी वाला है, सेंडी ज्यादा है. ले लो, ये सादा, ये दो कलर्स वाला.
एक मिनिट.
कोणता पिक्चर यार रितेश देशमुखचा? तो नाही का स्टेशनवरती जात असतो, रेंज नाही भेटत, रेंज नाही भेटत, कानाखाली ठेवून देतो, मग रेंज भेटते. त्या सीनची आठवण झाली.
वॉलेट नाही भेटत आहे.
बाबा तिथं समोसाच्या दुकानात काढला नव्हता ना बाहेर.
हा मी देते. नाही, मी सुट्टे देते पूर्ण.
मला चल झालं, काकडी बघत होती.
मग ते मटका काठी वगैरे ते सगळं
आपण थोडी गुढी उभी करतो.
करायची आहे का? नाही करत?
और मिरची दे दो दस. पिशवी दे दो ना, पिशवी नहीं है क्या?
किती सुटसुटीत चाललंय ना कोणतरी, है ना? <laughs> नको नको, राहू दे, चल चल चल. पण एका हातात पिशव्या पकडल्यात आणि एकाच हातात भाव्य आहे आणि एका हातात तुम्हाला माहितीच आहे.
केसरी है क्या आपके पास?
काय बघते
फेअर पिंक
तुला उतरायचं काय
कैसा है? रुपये सुट्टे असतील तर दे ना.
थांब. तर माझ्याकडे होते फ्रेंड्स वॉलेटमध्ये सुट्टे, ते मम्मीने त्या दिवशी ऑटोचे ते चेंज दिले होते.
चला घरी करा घरी.
तुझे तिथं नाला आहे, नको नेऊ तिला चालत.
अरे इथे दुकानापर्यंत तू ये ना तोपर्यंत तेवढं शांत.
माझ्याच तिने दुधाची पिशवी म्हणून तिने पुढे लावायला सांगितली होती, कारण की सीटच्या खाली दूध ठेवलं की ते उगाच ते दूध खराब झालं असतं सीटच्या खाली ठेवलं असतं तर. तिला म्हटलं होतं नाला आहे पुढे जाऊ नको, तर नाल्याच्या इथे येऊन थांबली तू बरोबर. हा पूजा, नाला होता म्हणून तू थांबली.
काय? हा
असं ऐकलं तर किती बरं वाटतं माहिती आहे का?
चुपचाप चल.
ए टी शर्ट बंदूक. गुढीपाडवा तू बोलते उभारणार नाही गुढी, तर मी शॉपिंग कसली आहे
नैवेद्य दाखवणार ना उद्या.
मग? तू लावत का नाही गुढी?
लावत का ना म्हणजे?
ते लावतात ना काय ते.
हो पण आपण असंच कसं चालू करणार आपलं स्वतःच घर जेव्हा सगळं चालू करतो आपण.
अच्छा, because friends मला तर सिरियसली ह्या गोष्टींबद्दल जास्त काही माहिती नाहीये. येत्या वेळामध्ये त्याच्याबद्दल आपण जाणून वगैरे घेऊ सगळं. रिअल घर आल्यावरती लावणार, म्हणजे रिअल घर बोलतो आपलं स्वतःचं घर झाल्यावरती लावणार ना. सोड सोड, मी मारतो मी मारतो, तू नको काय करू. बंद कर, लवकर बंद कर, ते पण बंद कर पटपट. हा चला साईड व्हा आता, साईड व्हा सारखं मला झाडू मारत. व्हेरी गुड बेटा, तू डब्याने पारशीला बटूक तू
ए जबरदस्ती आहे,
बोलतो डब्बा खोलून दे. <laughs>
जबरदस्ती आहे. डबा काय डबा डबा.
जबा जबा जबा.
दूर रहो, उंगली उंगली खा देगी तुम्हारी.
का बेटा, का आलं, का आलं, का आलं बेटा? लगेच बरोबर शोधत आली पाठी हा पूजा. ऍक्च्युली आपण आपल्यासाठी घेतलेला, म्हणजे भाव्या आता एक घेऊन बसल्या स्वतःजवळ. भरवायला नाही घेतलंय तुला मी, मला खायला घेतलंय. हा कोण आहे? तिला समजतंय. आमच्या बेबीचं नाव भाव्या. हा हा, अरे तुझेच नाव आहे ते. मला पण क्लॅप करू. हा
साफ करायला ये ना, कंटाळा आला.
का रे? म्हणजे एक पार्टीचं काहीतरी करायचं आता लवकरच जाऊन एक्सरे विक्सरे काढून आता काहीतरी करायचं डॉक्टरकडे जाऊन. पाठ सारखी दुखत असते. जी झेप्टोवरून काय पार्सल मागवलं होतं फ्रेंड्स पूजाने. बस या दोन. मग आता मार्केटमध्ये गेलो तर होतो आपण संध्याकाळी.
हा ना, विसरली ना, नंतर लक्षात आलं ना माझ्या.
मायला गेलेली.
हा, फॉल बिडिंग करायला त्याचं ब्लाऊज बघ ना,
हम्म.
ब्लाऊज आवडला, मस्त शिवलं तुम्ही, परफेक्ट फिटिंग. पाल्या तिथे
अरे बासू रे, पालीचं काय करायचं तिला? काय चावता येत आहे का? आता डब्बा पाठी पडलाच कसा रे?
मीच माझ्या बरोबर पडला.
आता मी काय बोललो तर?
चुप काढ
हा तर फ्रेंड्स, एवढा काय पाणी आतापर्यंत जमा झाला, पण दोनदा डिफ्रोस्ट केला ना.
दे इथे.
वेळ झाली रात्रीची फ्रेंड्स आणि आता टाइम आहे जेवणाचा. शाबाश. निघालोय फ्रेंड्स रात्री आता कचरा टाकायला. एक वाजला फ्रेंड्स, थोडंसं वॉक करू आणि त्यानंतरला घरी जाऊ. असा होता आजचा काही दिवस फ्रेंड्स. आणि हा फर्स्ट डे होता मी क्लीन शेव केल्यापासूनचा. तर अजूनपर्यंत काय आले नाही, बस थोडे थोडंसं असं केस नाही का डोकावून बाहेर बघितल्यासारखं तेवढंसंच आलंय. बट ठीक आहे, प्लॅन करतो मी आता परत वाढवू की क्लीन शेवच ठेवू थोडा दिवस. काहीतरी ह्याच गोष्टीला घेऊन माझ्या डोक्यात काहीतरी प्लॅन चालू आहे चॅलेंजचा, स्वतःलाच घेऊन. तो उद्याच्या ब्लॉगमध्ये शेअर करेल, जसं मी आज रात्री किंवा उद्यापर्यंत ते सगळं डिसाईड करेल. तर इतका वेळ दिला फ्रेंड्स ब्लॉग बघण्यासाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू आपण उद्या लवकर नवीन ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Take care, bye. Marathi नवीन वर्षाच्या फ्रेंड्स तुम्हा सर्वांना मनापासून हार्दिक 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 शुभेच्छा. Happy Gudi Padwa to all of you friends. Enjoy your day, take care. हा नवीन वर्ष तुमच्यासाठी एकदम खुशीचा जावो आणि जे पण तुमचे चांगले चांगले विशेष आहेत कंप्लीट हो लवकरात लवकर. मला वाटलं होतं पूजन भाव्या दोघे पण झोपून गेले, बट बट पूजाच्या डोक्यात वेगळाच प्लॅन होता. ती आता काय करत बसले?
पीठ मळते
कशासाठी?
सकाळसाठी.
ती सकाळची तयारी आत्ताच करून ठेवते.
मराठी वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
मराठी वर्षाच्या तुला देखील सुखमय आणि आनंदमय हार्दिक शुभेच्छा. जी
गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हा सर्वांना.
त्यासोबतच फ्रेंड्स, आपली यूट्यूब फॅमिली नाईन्टी केची झाल्याबद्दल तुम्हा सर्वांना मनापासून congratulations and thanks for all the love and support friends. Thank you so much for watching friends. Bye.
Bye bye.
इथे चपाती की पुऱ्या?
पुऱ्या.
ऑफिसला पण जायचं तुला.
करणार मी.
हे पण करायचं आहे आणि सकाळी परत ऑफिसला पण जायचं आहे.
ते पण साडी घालून.
साडी घालून. तर होप सो सगळं काय होईल, समजेलच उद्याच्या ब्लॉगमध्ये. त्या.